भगभुगे भग्नि भागोदरी भगमासे येऊनी.
कुठली भाषा बोलतोय?
नाशिककर, तुम्ही घाबरले का? घाबरायची अजिबात गरज नाही, कारण की याच तात्या विंचू बरोबर आपण खाणार आहोत मिसळ. तर आज मी आलोय ज्योतिबाच्या वाड्याला मिसळचा आनंद घेण्यासाठी.
हा नाशिककर, तर आज मी आलो आहे नाशिकमधील सर्वात चर्चित मिसळला, जिथं तुम्हाला तुमच्या फॅमिली सोबत मजा, मस्ती आणि झणझणीत मिसळचा आनंद घेता येणार आहे. आणि एवढंच नाही तर लहान मुलांना खेळण्यासाठी toy train, jumping bouncer, water boat, toy car आणि याच सोबत मला बुल राईड करताना तर खूप मजा आली. तुम्ही इथं बॉडी मसाज, फॅमिली सोबत क्रिकेट आणि वेगवेगळ्या सेल्फीज पॉईंटला सेल्फीज काढण्याचा सुद्धा आनंद घेऊ शकतात. यानंतर मी यांची मस्त झणझणीत मिसळ मागवली.
तर नाशिककर, आता मी तात्या विंचूबरोबर मिसळ थाळीचा आनंद घ्यायला बसलोय, ज्यात मी आज मागवलंय मिसळ, त्याच्यावर मस्त पाव, तर्री बिर्री मस्त, नंतर कांदा भजी, गुळाची जलेबी, त्याबरोबर बटाट्याची भजी, कोथिंबीरचे थाळीपीठ आणि आईस्क्रीम, वडा रस्सा आणि अजून भरपूर काही, ताक, लस्सी, काय पाहिजे ते तुम्ही खाऊ शकता इथं. तर आता आम्ही आनंद घेणार आहे काय ना, तुम्ही पण नक्की घ्या या मिसळचा आनंद.
हा नाशिककर, मी आणि तात्या विंचून इथं मस्त मिसळचा आनंद घेतला आणि मला इथली टेस्ट आणि क्वालिटी खूप आवडली. पण तुम्ही सुद्धा एकदा इथं नक्की व्हिजिट करा. यांचा ऍड्रेस आहे Jyotibacha Wada, Mungsare Chansi road, canal जवळ, आनंदवालीच्या पुढे, चांसी, नाशिक.